आयुष्यातली इतर प्रत्येक गोष्ट टेम्पररी आहे, पण ह्या रोडने इलो तर आता ह्यो काहीतरी नेता जंगलात.
Yes yes.
खाली कर, खाली घे, खाली घे.
पडद्याची दोरी घेतलं.
पडद्याची दोरी खेचल्यान नाटक सुरू जातलो.
अरे थांब थांब, एक मिनिट, काहीतरी प्रॉब्लेम येलो काट्यात.
दोरी नीट बांधोक नाही.
हा, आता येईल बघा.
नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आता मी आणि करण जातो आंबोलीक, म्हणजेच गेळे फाट्यावरती दुकानावरती. आणि उद्या आपण जातलो गिरोबा. गिरोबा तुमका माहिती असेलच की जगातील एकमेव शिवलिंग हा ज्याच्यामध्ये फणसाच्या झाडापासून शिवलिंग बनवला जातात. तर उद्या ते मोठो जत्रोत्सव असतो गिरोबाचो, तर मी आणि करण जातलो, तर तुम्ही पण येऊ शकताय. आता आम्ही सुटतो आंबोलीक जाऊ. तर मित्रांनो आताच दुकानात दिलंय, आता थोडा वेळ बसतो, चाय वगैरे पितो आणि नंतर मग घराकडे जातो. घराकडे काय करू रे तुका? 4 वाजता क्रिकेट खेळत जाऊचा आमका. आणि बघू जमल्यास नेरडा काढूक जर चान्स गावलो तर नेरडा पण काढतलो, कारण तो पोळ्यो सगळे सुकलेले होत, मस्तपैकी पॅकिंग वगैरे केलेले होत. जर तुमका वय असले तर कमेंट करून सांगा. ये है चाय, ये भी है चाय. ही चायच आहे ना रे?
चाल. येस.
ही तरी चाय, ती चाय काय काय माहिती. पी लवकर.
आधी पाणी पिते.
आज रोडवरती गाडी कमी आहेत बघू शकताय. पिरे लवकर जाऊया. अविल्यावर मस्त वाटलं ना थंडगार,
हम्म.
नाहीतर बाईकवरती लय गरम होय होता.
हो.
पहिले फोन कितने पहले का?
ती ह्या लागली आहेत रे चूर्णा तोरणा.
काय? ए मागची.
आता ह्यो काहीतरी नेता जंगलात.
Yes yes.
खाली कर, खाली घे, खाली घे.
पडद्याची दोरी घेतलं.
पडद्याची दोरी खेचल्यान नाटक सुरू जातलो.
अरे थांब थांब, एक मिनिट, काहीतरी प्रॉब्लेम येलो काट्यात.
दोरी नीट बांधोक नाही.
हा, आता येईल बघा.
तर बघू शकताय मित्रांनो,
हे सुरणा.
चूर्णा तोरणा काही बोला पण चव एकच राहतली.
चालता.
पिकली दोन तीनच पिकली आहेत, त्याच्यावर पण एक पिकला हवं.
हा, पिकले. हा, तसा.
बघ.
काढते.
हा मस्त पिकला.
खतरनाक.
लाल थोडासा आणि एकदाच थोडा पिवळा.
त्या फांदीवर चौकाड. आणि एका काटे असतात तर त्यामुळे जपून काढूचे लागतात. त्या काढ वरती हा बघ पिकलेला प्रॉपर एक.
सोडू.
आपल्या एका सबस्क्रायबरला पण वय होती
कुठे?
आजीबाईंका, पण ही काय जास्त लागत नाही, त्यामुळे काय एवढीच भेटलीत.
ओ.
जास्त असती तर पाठवू गावली असती मुंबईत.
काटो घुसला.
नाही ना,
होता आपण पडला हातातला.
काटो कसलो वारा सुटला.
तर बघ काटो.
ती बघूया काय.
कोणते?
त्या बाजूक पण अजून एक झाड होता त्या कोपऱ्यावरती, पण ते ह्या घालणारे आहेत ना, केबल घालणारे, तर त्या लोकांनी तोडून टाकले नाही. वाव मस्त लागली. हे बघा का खतरनाक वाटतात.
चल दुसरा बघूया.
होय तर सर, हे बघ अजून बघूया ना. वारा सुटला बेकार, त्यामुळे आवाज येतो तुला तुमका. या बाजूक पण होत, हे बघा 2-3 पिकलेत. काढून घे रे पहिली, मग हे का
आणि चव बघू जास्त.
ते त्या बाजूक पण हा, होय हा, ते काढून घे पहिली.
म्हणजे तुका गावतली.
ह्या बघ, नाही तर पिकोक नाही ना, नाही पिकोक, एवढीच घेवली.
एवढी आहे. आणि एक माझ्या तोंडात, दोन माझ्या तोंडात आहेत. खाऊन झाले.
त्या बाजूक ना ह्या पण, हा पण, ह्या
छोटासा मुंग्या वगैरे लागला.
मुंगे लागलेत ते का. ही बघा भरपूर लागलेली याच्यावरती, पण ही मेली, या लोकांनी तोडल्यानी त्यामुळे. आणि कटका पण तोडल्यानी, बघू शकता कटका पण पिकलेली. आयुष्यातली इतर प्रत्येक गोष्ट टेम्पररी आहे, पण ह्या रोडने इलो तर नांगर तस्करी देवाचं दर्शन घेणं म्हणजे अचानकपणे हात जोडणं या परमनंट हा. कधी इलो तरी हात हे जोडले जातातच आपणच. एवढ्या दूर इलो तर आता जाता जाता ओळ दोडे पण बघून जाऊया. एसटी गेली. ओळ दोडे गेल्या वेळी गावलेलो, यो गावलेलो. आता बघूया जाता जाता गावत असलो तर. आणि पाणी केवढा आता आपण बघूया. होय बघितलं ना, नाही रे, संपले वाटतं. एवढा पाणी हा बघू शकताय, जास्त नाही पाणी सध्या, कमी आहे एकदम. स्लो पाणी होता खाली, आता जास्त नाही बघ सध्या. किती वाजता येलो आपण?
काय माहिती.
2 वाजता, 1:30 वाजता, 1:30 वाजता घरात नाही निघलेलो. बरोच वेळ झालो घराकडनं इल्लो आणि आता 4:30 वाजत इले. आता घरात जाऊया आपण. क्रिकेट पण खेळूचा आणि ह्यो व्लॉग अपलोड पण करूचा. त्यानंतर मग बलिदान मासला शाळेत जाऊ गया आणि नंतर मग अपलोड करू गया आणि त्यानंतर मग जती शिकोक जाऊचा परत. चला आता घराकडेच भेटूया डायरेक्ट. तर मित्रांनो आताच घराकडे येईल आणि आता जातोय मी खेळोक, क्रिकेट खेळोक जातोय पाण्याच्या ओळेक. आमच्या घरापासून थोड्याशा अंतरावरती क्रिकेटचं मैदान आहे, तर थंय जाऊया. कारण ऑलरेडी गेलेलो आणि पोरा पण खेळतात, मजा येईल आंबोली गेलो पण. आणि काजू पण लागले त्या झाडावरती. वा, दोन पायावर उभे राहणार कुत्रो बघा, हे बघा. करणने एका सवय केली आणि त्यामुळे तो अंगावरती उडीव मारता. जा जा आता जा जा, तुझं मालक येऊ नाही अजून. अरे काय करतस, खातस की काय? बस झाले, बस झाली मस्ती, जा जा, कपडे घाण करतलस. जाता जाता तुमका ह्या दाखवून जातंय. काजू काजू लागले होते विशालांचे, ते दाखवत आहे कारण भरपूर लागले होते. हे बघा काजू लागले होत, या बाजूक तर पिकले होते. हे बघा, ये देखो मस्त लागलेत सगळीकडे लाल लाल बोंडू. हे बघा वरती पण भरपूर लागलेत. जर तुमका काजू होय असले तर चोरू शकताय तुम्ही, पण गाळी खाऊची तयारी ठेवा, कारण काकी गाळी घालतली. वाह, मस्त लागलो बोंडो. हे चोपड तेवढं टाकतोय, मस्त लागले. आणि काजू ही आपण झाडाच्या खालीच टाकूया. परत येऊ नका, कपडे घाण गेलास या, परत येऊ नको, चल बाजूक जा. यो काय पाठच सोडीना, यो पायतच नसता मगासपासून. चल जा ती आता, जा आता येऊ नको, जा खेळूक दे माका. अरे सोड सोड, असं काय आता गप्प राव. हां धरा रे बस, थंयच बस. काल गेल्लाय का जतीन का मामा? काल गेल्लाय जतीन का?
काल मी जावक नाही रात्री, परवा जावक नाही, परवा करून जमक नाही म्हणून मी आणि दोघा उठून मी येईल म्हण ना
परवा? हां हां. आपाव नाही ना? मी चंदगड गेल्लाय, नाही तर मी येणार असते बरं.
ते समजलं. मग रात्री मग मीटिंग होती डेअरीची, मग तिकडे राहिलं जावक नाही रात्री.
हां हां, रात्री मीटिंग होती.
काल तुझी वाट बघ मी तर योग ना म्हणजे सकाळ समजला तर चंदगडा गेलो ना.
हा. या बाजूका ही म्हस हा आणि ही पण म्हस हा.
ए चिडकी, मी नाही, मी बॅटिंग करतले.
नाही, घराकडे जा मग.
तू घराकडे मी काय करू?
अभि दिन तेव्हा करायचा.
मला संबंध.
राशीद कोणा ती हस.
ते जेवण तरी जमतो आम्ही सर.
हां हां, थंय ना मी हय नाही होते, मी डायरेक्ट थंयतले.
हो आणि ते जेवढं मामदा ना मामदा
हां, मामदा किती वाजता?
तसं 7, 8, 9, 8 वाजता तुला
म्हणजे 9 वाजता तुम्ही जमतालाय ना?
आता मरू नका माकडे मामदा होतं त्यात म्हणून जेवणात पकडले लावकडे.
हां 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 हां, 8:30 9पर्यंत येतलाय मग.
हो
चालतं, 9पर्यंत येतो मग. काल लवकर इल्ले वाटतं हे.
कोण
आपण मग 8 वाजताच फोन केले आणि जमले येतो म्हणून ये म्हणून.
हो मग चालेल मी नाही मी आता ते मीटिंग डेअरीचे होते ना एक राहिलं 11 वाजले आमका.
हां हां. 11 वाजले.
तर एक ताट एक तांबू एक वाटोली धाणे
हां हां हां. खाऊक नाही देव खाऊक.
हा खाऊ खाऊ तर आधीच आधीच खालो आहे 2 महिने आले.
हां हां हां. तर मंडळी आताच खेळून झाला, आता घरात सुटलो.
आता थोड्या वेळानं आपणाक बलिदान मासला जाऊचा शाळेकडे.
साप साप साप.
काय काय रे, हां हे खतरनाक हा. तर साप हा बघू शकताय मस्त.
थांब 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 थांब.
कळलं, सोड सोड जाऊन त्याचं. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका.
पकडाय रे त्याला.
आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.